असं आहे की मध्यंतरी राजन साळवी हे मला येऊन भेटून गेले आणि भेटून गेल्यानंतर त्यांची अशी इच्छा होती की मला उद्धव साहेबांजवळ भेटायचं आहे, चर्चा करायची आहे, माझं मन मोकळं करायचं आहे, माझ्या मनामधल्या काही गोष्टी उद्धव साहेबांजवळ बोलायच्या आहे. आणि त्याप्रमाणे उद्धव साहेब आणि राजन साळवी यांची भेट घडवून आपण आणली. ते स्वतःच गेले होते, मी काय त्यांच्याबरोबर गेलो नव्हतो. आणि त्यांनी उद्धव साहेबांबरोबर अतिशय मनमोकळी चर्चा केलेली आहे. आणि त्यानंतर ज्या काय राजन साळवी हे सहकारी हे दुसऱ्या पक्षात जातात, ही चर्चा थांबलेली होती.
साहेब, तुम्ही विरोधी पक्षनेतेपदासाठी जे अर्ज केला होता त्या साईडला की त्यांना पत्र पाठवलं होतं, त्या संदर्भात तुम्हाला आतापर्यंत त्यांचं काय उत्तर आलं का की विरोधी पक्षनेतेपद देण्यात येईल म्हणून?
असं आहे की एक अशा पद्धतीचा प्रघात पडला होता की विरोधी पक्ष नेतेपद निवडण्याकरता विरोधी पक्षाचे निवडून आलेले सदस्य हे एकूण सदस्य संख्येच्या 10% असावे लागतात. परंतु मला नियम आणि कायदा माहिती होता की अशा पद्धतीची 10% अट कुठेही नाही आणि म्हणून ही अट कायद्यामध्ये कुठे आहे अशी विचारणा मी विधिमंडळ सचिवांना केली आणि त्यांच्याकडून मला उत्तर आलंय की कायद्यामध्ये अशी कुठेही अट नाही. ते असं आहे की विरोधी पक्षाकडून जे पत्र जावं लागतं ते पत्र गेलेलं नाही आणि म्हणून विरोधी पक्षाकडून पत्रच जर गेलं नाही सरकारला दोष देण्यात काय अर्थ नाही. धन्यवाद. काही भूमिपूजन, काही उद्घाटन, काही घोषणा त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केले गेलेल्या होत्या. परंतु हा जो वरवेलीचा सौर ऊर्जा प्रकल्पाचं जे उद्घाटन झालं होतं त्याला खऱ्या अर्थानं वर्क ऑर्डरच मिळाली नव्हती त्यावेळेला. परंतु प्रत्येक वेळी आपण बोलावं आणि मग आपणच विरोध करतोय असं कुठेतरी चित्र व्हावं म्हणून मी गप्प होतो. आता त्याला वर्क ऑर्डर मिळेल. साखरे आगर जेटीचा विषय 2011 2012 पासूनचा आहे. त्याच्याकरता तिथल्या लोकांनी खूप प्रयत्न केले. मी तर इतके प्रयत्न केले की त्याच्याकरता स्वतंत्रपणे अजितदादांच्याकडे बैठक घेऊन त्याच्याकरता स्वतंत्र 9 कोटी रुपयाचा निधी सुद्धा आपण कामाला मंजूर करून घेतला. ते पैसेही आहेत, परंतु अधिकाऱ्यांचं सातत्यानं नकारात्मक मानसिकता, अधिकाऱ्यांना भ्रष्टाचाराशिवाय काही दिसत नाही आणि म्हणून त्यांच्यासमोर सातत्यानं हा विषय मांडून मांडून आणि संघर्ष करून करून या ठिकाणी आज तो प्रकल्प मार्गी लागतोय. पण अधिकाऱ्यांच्या मानसिकतेमुळे आणि भ्रष्टाचारी वृत्तीमुळे तो प्रकल्प रखडलेला आहे. धन्यवाद.